नामाच्या मुसलमान भजन कसं काय करते आणि त्यांनी करावं, तुम्ही कशाला अपेक्षा करता? आणि ते करतील कसं काय? तुमचे करीन तर रगील, तुमचे रगील. राम राम घालायला लाज वाटायली काय काय भडव्याला. कुळानं हिंदूच जन्माला आले, राम राम म्हणायला काय हरकत आहे? जय गोपाल, जय रामजी की, राम राम, रामकृष्ण हरी, काय असं पारमार्थिक काहीतरी म्हणावं ना माणसानं, म्हणलं पाहिजे, म्हणलं पाहिजे. तर ती सुद्धा स्वतःच्या काही काय काय देवाच्या पुढे वाकायची का? कमराला वेल्डिंग झाली, टाका तोडणं तुझ्या कमराचा, वाकणं देवा पुढं, देव तुझ्यासाठी नाना प्रकारचं करील. आपण आपल्या संस्कृतीत हिंदूच्या कुळात जन्माला येऊन आपण इतके असतो, तर मुसलमान आपलं कशाला भजन करतील? पण नामाच्या ताकदीनं या देशातल्या, या राज्यातल्या सनातनी सद्गुरू जसवंतदासजीनं या देशातला मुसलमान सुद्धा गुडघे टेकून मुजरा करतो आणि हिंदूच्या धर्माकरता मंदिराकरता जागा देतोय. आणि ती जागा देण्यासाठी तो मनानं प्रवृत्त होतोय, त्याला आग्रह करायची गरज नाही. विठ्ठल बुवा, ही नामधारकाची ताकद आहे, म्हणून मालक पहिल्या कडव्यात सांगतो. वा वा.
पाटील, धूर कशाचा झालाय? स्वयंपाक चालू आहे. अच्छा अच्छा, मग तर ते कामाचाच. ह्या धुराला भ्यावा तर खावा काय भानगड अशी असते. चल, एक जणाची बायको आरोतुर बोलत होती, पण गावरान तुपातला शिरा खाऊ घालीत होती. मी म्हणलं तू कस काय ऐकत रे ती बायको तुला आरोतूर? म्हणला बोलू द्या ना महाराज, पण तुपातलं खाऊ घालीत. दुखू द्या ना डोळे, पण सकाळी खायला भेटत. काय ताण घ्यायचा त्याला? विठाला विठाला. त्याला नशीब लागतं इतके तापट टाळ वाजायला भेटायला. काय करतात, चलू देत जा. विठाला विठाला. तुम्ही दोन थापीत देगलूर मध्ये जातात आणि तुम्ही देगलूर मध्ये गेल्यावर हे टाळाला हात लायते आणि कॉमेळ बसाव तुमचा आणि त्याचा. विठाला विठाला. काय नामाची ताकद आहे महाराज. रामकृष्ण नाम किती श्रेष्ठ आहे. रावण मारायचा होता, शिष्टाई करता अंगद गेले आणि अंगदाच्या झालेल्या शिष्टाईतला संवाद अंगदांनी मारुतीरायांना, लक्ष्मणजीला, मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांना आदी करून जी मोठी मोठी वानर होती सानिध्यात, जामवंतजीला, नळाला, निळाला, सुग्रीवाला आदी करून, नाही वालीला का सुग्रीवाला, आ वालीवाला का सुग्रीवाला, दोन्हीपैकी कोण मारला होता प्रभून? वा, इतकं जरी कळालं तरी बस झालं. विठाला विठाला विठाला. ही सगळी जण थांबलेली आहेत. अंगद आले आणि अंगदानं सांगितलं, रावण ऐकायच्या मानसिकतेत नाही येत. मी त्यांना फार प्रयत्न केला आईसाहेबांना देऊन टाका, पण तो देत नाही. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांनी मारुतीरायकडे पाहिला आणि सांगितलं, अंजनी नंदन जी प्रभू, रावण काही आमच्या धर्मपत्नीला देत नाही आणि मरेपर्यंत आपल्यालाही नेता येत नाही. मग नाईलाज झाला आपल्याला त्याला मारावं लागेल. आणि मारायचं म्हणजे युद्ध आलं. युद्ध मारायचं असेल तर तिथं जाणं आलं. चला, मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांनी मारुतीरायकडं पाहिला आणि विचारला, पण जायचं कसं? मारुतीरायांनी सांगितलं, मी एकटाच जाऊन मारून येऊ का? मी एकटाच जातो, कशाला पंचायती.
नारद हजर आहेत. एक 6व्या क्रमांकाचा संन्याशी एक नंबरच्या संन्याशाला पंढरपुरातल्या मालका देखता सांगतोय. पंढरपुरातले मालक म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र. रामनामातली ताकद किती मोठी लक्षात घ्या. एक 6व्या क्रमांकाचा भजनानंदी संन्याशी जगातल्या एक नंबरच्या संन्याशाला सांगतो, मारुतीराय ऐका ऐका, रावण मारण्यासाठी हेच लागतील, हेच लागतील, हेच लागतील. मारुतीरायानं सांगितलं, नारदा तुम्ही मला कमी लेखता. मुळीच नाही, मुळीच नाही. हजारो रावण बांधून समुद्रात बुडवायची ताकद मारुतीराय तुमच्यात आहे, पण रावण कशानं मरतोय हे मला माहीत आहे. रावण कशानं मरतोय मला माहीत आहे. कारण रावणाकडे वारं घालण्यासाठी 7 सटव्या होत्या, त्याच्यापैकी या सटव्यांना विचारले रावणाचा मृत्यू कशात आहे. हरिद्रा कुंकुमान ललाट प्रपटले वतीन पदा जायते पारनिरस्तते वचः वंशानाम रघुवंशास्तते जायत क्रिया. की ज्या हळीद कुंकाचं पाणी हाताला लावून कपाळाला चिटकलं त्याच्यावर अक्षर सापडलं, रघुवंशामध्ये अज नावाचा राजा असेल, मागच्या असू द्या, अज नावाचा राजा असेल, अज राजाच्या पोटी दशरथ असेल आणि दशरथाच्या पोटी एक राम नावाची व्यक्ती जन्माला येणार, कौशल्यापुत्र, आणि त्याच्या हाताने रावणाचा शेवट आहे. हे मला माहित आहे. मोठ्यांचं वाक्य आहे, नारदांचं वाक्य. मारुतीरायाच्या लक्षात आला, मालकाच्या हातानं जर रावण मरत असेल तर मालकाला खांद्यावर मी नेतो. लक्ष्मणानं सांगितलं, दादांना एकट्याला येऊ देत नाही, मला यायचं, तुम्ही या खांद्यावर बसा, तुम्ही या खांद्यावर बसा, मालकाला ह्या खांद्यावर बसतो. पण वानरांनी मारुतीरायाला सांगितलं, आम्हाला लंका कधी दाखवायची, आम्ही कशी लंका पाहायची, आम्ही नुसतीच का इकडे झाडझूड करायला, काय आम्हाला काय आहे का नाही, आम्ही बघू नाही सोन्याची लंका, आम्हाला काही महत्व नाहीये. मारुतीरायाचे डोळे भरून आले. नाही रे बाळांनो, मी एकटा नाही रे, 18 पद्म वानर, 72 कोटी रीस आणि 56 कोटी गोलांगोळ, तुम्हा सगळ्यांच्या किमतीमुळे माझं वर्चस्व आहे रे. पुष्पदंत नावाचा वानर म्हणतो, मारुतीराय जाऊ द्या, मोठेपणाचे पडसाद आमच्या अंगावर टाकू नका, आम्ही रानातले पाला खाणार आहोत, वणीचे पाले खावी, आम्ही पाले खाणार आहोत. नाना प्रकारच्या साधना करणाऱ्या, नखाच्या चुंबळी वळणाऱ्या, जटा 20 फूट लांबलेल्यांना सुद्धा देव स्वप्नात नाही. ना भगव्यांना, ना पांढऱ्यांना, ना साधकांना, ना योग्यांना, ना तप्यांना, ना सिद्धांना, ना जप्यांना तो प्राप्त नाही. आणि आम्हा पाला खाणाऱ्यांना जवळ येऊन बोलतोय, आम्हाला त्याला सोडून कसं ठेवता?
रावण हा निर्दयी आहे, रावण हा कपटी आहे, रावण हा मायावी आहे. याच्यात जर कमी अधिक झालं तर तुमच्यासोबत आमचंही पालथं उलथं होऊ द्या ना, घ्या ना आम्हाला सोबत. मारुतीरायनं सांगितलं एका खांद्यावर जर मालक असतील तर एका खांद्यावर लहान मालक असतील, राम लक्ष्मण एका खांद्यावर बसतील. आणि हे जे खांदे असे आहेत त्यावेळेला मी हात करीन, त्यावेळेला माझ्या हाताला लटकून हे सगळे 18 पद्म वानरन 72 कोटी रीत चालक, तुम्ही म्हणताल तितके हात लांबितो. ते हनुमंतरायाचे हात आहेत, जितके वाढतील तितके हातही वाढणार. लटकत राहा तुम्ही, लटकत राहा. पण पुष्पदंत फार हुशार आहे, यतिदंत फार हुशार आहे, साक्षीदंत फार हुशार आहे, भयदंत फार हुशार आहे, दधितनय फार हुशार आहे. वानरांची नावं किती गोड होती लक्षात घ्या ना, हे प्रचंड हुशार आहेत. त्यांनी सांगितलं बा तुझ्यामुळं देव भेटलाय. बारे तुझी येणी संगती उद्धरिल्या शिवानर पंगती. हे तुझ्यामुळे या वानरांच्या आम्हाला पंगतींचा उद्धार झालाय, आमचा उद्धार झालाय, आम्हाला देव भेटत होता का? आणि तुझ्या खांद्याला बाहूला लटकून जाणं गुरुची सेवा घेतल्याचं पाप लागते, गुरुची सेवा घेतल्याचं पाप लागते. मारुतीरायानं सांगितलं ठीक आहे, खांद्याला हाताला लटकूच नका, मी शेपटी अशी ज्या दोन चार पदरं करून समुद्रावर आथरितो, त्या शेपटीवर पाय देऊन तुम्ही पलीकडच्या तीराला चला. तोंडात हाणून घेतलं वानरायनं. काय बुद्धी असेल हो पाला खाणाऱ्याला, आणि गावरान तूप खाणाऱ्याच्या आकली नदीला गेल्या. पाला खाणाऱ्या वानरायला किती बुद्धी होती. त्यांनी सांगितलं अरे हाताला लटकून गेलं तर गुरुची सेवा घेतल्याचं पाप लागतंय, आणि शेपटीवर पाय देणं म्हणजे गुरुला तोडिल्याचं पाप लागतंय. आणि आम्हाला तर यायचंय, आम्हाला तर लंकेत यायचंय. मारुतीराय बुद्धिमताम वरिष्ठ. मारुतीराय थोडेसे बाजूला सरकले, लक्ष्मणजी जवळच होते. लक्ष्मणजीने विचारलं हनुमंता काय काय नादी लागला रे पोरकट लोकायच्या, हे बारकाल्या पोरायच्या, हे बारकाल्याच्या काय नादी लागला? थोडं मारुतीरायला दुःख वाटलं, कारण ते वानरायला बारकाले म्हणले ना, बारकाले म्हणले. तर मारुतीराय म्हणले प्रभू थोडंसं लहाने मालक, थोडं शांत राहा, आम्ही पोरकट येतं, पाला खाणार आहेत, आम्ही जंगली आहेत, आम्ही पशु आहेत, हे सगळे आम्हाला उपमा तुम्ही काय लावायच्या तर लावा, पण तुमची भावजाई आम्हीच गवसून दिली इतकं मात्र ध्यानात ठेवा. असं मारुतीराय म्हणले नाही, काही पुराणातल्या तात्विक लोकांची उदाहरणं आहेत. विठाला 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 विठाला. असू द्या ना, आम्ही साधी माणसं आहेत, तर त्याबद्दल काही दुमत नाही. आम्ही पशु आहेत, जाणून बुजून जनावर आहेत, आम्ही पशु आहेत, पाला खाणार आहेत. पण कधी कधी आम्ही, तुम्ही समजता इतके वाईट नाहीत आम्ही. काय इच्छा आहे तुझी? नाही, माझी इच्छा आहे वानर मी घेऊन जा. कसे नेता येतील? मी ते करतोय प्रयत्न मालक, मी तुम्हाला त्रास देणार नाही, तुमचा त्रास कमी करण्यासाठीच मी तुमच्या सोबत आलोय.
तुमचं दास्यत्व करण्यासाठी मी इथं आलोय. आणि त्यावेळेला मारुतीरायाचे उद्गार आहेत, लहाने मालक म्हणजे लक्ष्मण, लहाने मालक मी एवढं दास्यत्व करीन, छातीवर हात ठेवून सांगितलं, मी इतकं दास्यत्व करीन की जगात माझ्यासारखा विश्वाच्या मालकाचा दास कोणी नसेल. म्हणून दास्यत्व फक्त मारुतीरायाचंच पुराणा श्रेष्ठ आहे.
म्हणून देखिले
रामचरण म्हणून देखिले. फारस दास्यत्व महाराज, फारस दास्यत्व. आपल्याकडे काय जास्त काम करणाऱ्याला जवळ धरावं लागतंय. मारुतीराय नाही बसले जवळ, पायापाशी बसले. जगातला भारत देशातल्या कुठल्याही गावातलं राम मंदिर पहा, राम लक्ष्मण आणि सीता त्यांच्या पुढं मारुतीराय अशा रांगेत नाहीत, ना इकाड्या रांगेत नाहीत, न सरळच्या रांगेत नाहीत, न पाठीमागच्या रांगेत नाहीत. त्यांच्या पायापाशी डावा गुडघा खाली टेकून हात जोडून पायापाशी बसलेला दास जगातला पहिला कोण असेल तर ते मारुतीराय आहेत. मालक, मी तुमचं दास्यत्व करण्यासाठी आलोय. मी जसं तुम्हा दोघांना लंकेत नेऊन सुखरूप नेऊन सुखरूपच वापस आणीन, इतकी जरी मी निधड्या छातीनं सांगत असेल तर तितक्याच निधड्या छातीनं मी वानरांना सुद्धा लंकेत नेईल. मालक ऐका, मी तुम्हाला तिळा इतका त्रास देत नाही, हा आमचा प्रश्न आहे, मी मिटवतो आणि मिटणारच नाही, यांना न्यावंच लागेल, याचंच नाव मिटणं आहे, मी नेतो त्यांना. लक्ष्मणजी पाय आपतीत आपतीत प्रभू रामचंद्राकडे गेले आणि सांगितलं, काय मारुतीचं काही मला लक्षातच येत नाही बाबा, या वानरांनाच घ्यायचं म्हणते, हे तिथं राहते का हो नीट? तत्ववेत्याचा सिद्धांत आहे, ती वानर येत, माणसाची पोरं नाहीत. माणसाची पोरं लय हरामखोर हो. अक्षदात वाळू कालिनार, अक्षदात वाळू, अक्षदात, आणि तिथून ब्राह्मणाच्या तोंडावर अक्षदा.
हो, म्हणजे मंगलाष्टक म्हणता म्हणता ब्राह्मणांना असं करतात. ही माणसाच्या यडगळ अवलादी. हो, काय काय शास्त्रकार सांगतात महाराज, हे माणसं नालायक लेकरू, नालायक माणसांची. अशा सतरंजा टाकल्या, साखरपुडा चालू, मोठ्याचा साखरपुडा, नवरदेव मोठ्या घरचा, नवरी मोठ्या घरची, आणि मग माणसंही मोठ्या घरचेच येत असते. मोठमोठाले माणसं, ताईट कडक कपडे, शेजारी कोणी गेला तर त्याच्या इस्त्रीनं अंग घासलं असे कपडे, तुमच्यावानी असे मस्त कपडे गिपडे, थाटातले सगळे माणसं बसलेले. आणि त्याच्यात माणसाची लेकरं बी होते. पहा किती हरामखोर माणसाची लेकरं. एका माणसाच्या पोरानं सतरंजीचा दोरा ईदभर वाळला, सतरंजीचा दोरा ईदभर वाळला आणि एका श्रीमंत माणसाच्या शर्टाला इथं बांधला. हो, साखरपुडा झाल्याच्या नंतर अंगठीचा कार्यक्रम वगैरे झाला, टाळी वाजली, माईकवर सांगितलं सगळ्या पाहुण्यांची बाजूला जेवायची व्यवस्था आहे. पटकन उठल्याबरोबर टरा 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 इथरोक्ष या माणसाच्या हलकट डोंबल्याची कथा. वानर असं करतील का महाराज? मारुतीराय सांगतात माझे वानर असं करणार नाही. काय काय करतील हे माणसाची लेकरं, राम जाणे. पडदेच कापतील, पडदेच माणसाची लेकरं. नांदेड 47 किलोमीटर आहे तर 7चा आकडाच खोडून टाकते. हो, काय ते दगड काय याच्या डोंबल्यावर पडलाय का? काय गरज होती त्या दगडावरचा, त्या मैल खुणावरचा 7चा आकडा खोलायचा? हे वानर खोडीत का? इमानदारीने सांगा, तुम्हाला गिरगावच्या बाळ्याची शपथ आहे. हे मैल खुणावरला आकडा कोण खोडीत डॉक्टर साहेब? माणसाची लेकरं खरा खरा पुसला. 47 पुढं आलं की बापरे, नांदेड 4 किलोमीटर. जाऊ दे, काय लय पळू नकोस. ते म्हणला माग 47 होतं इथं 4 कसं काय? हे माणसाच्या लेकराचा पुरुषार्थ. टाकला आकडा करून काय करते काहीच नाही. बाण दिला सिद्धनाथ इकडे लगेच पाठीच फिरून टाकली. नाही मोडीत नाही मी, ताण घेऊ नको, मी माणसाचाच आहे, पण जरा जरा वाढणार इतकी अक्कल आहे. ते अक्कल त्याला वाटलं मोडीत नाही, मोडीत नाही राजा, कशाला कशाला पाप घेऊ तुला दुखो. विठ्ठला. मारुतीरायनं सांगितलं ही वानर असली खतगुळ नाही. हो, माणसाची लेकरं दिवाळीला मामाची इथं आली. कोणाची लेकरं विठ्ठल बुवा? माणसाची. दिवाळीला मामाची इथं आली म्हणजे कोणाचे पोर होते? म्हाताऱ्याच्या पोरीचे. हो, आणि म्हाताऱ्याच्या पोराचे पोरं त्याच्या मामाची इथं गेली.
म्हाताऱ्याच्या पोराचे पोरं त्याच्या मामाची तर गेले आणि पोरीचे पोरं म्हाताऱ्याच्या घरी आले, म्हणजे यायच्या मामाची आले. आणि 2-4 महाराज दिवाळीला फराळाला बोलिले म्हाताऱ्यानं, आणि पोरीचे पोरं आलेले होते. तवरक मग महाराजाचे फराळ झाल्यावर महाराज बाहेर आले, बुट शोधू लागले तर बुटच गवसन. तर माणसाच्या पोरानं बुटाला सुतळ्या बांधल्या आणि हौदातलं पाणी शेंदू लागले. हौदातलं पाणी बुटानं शेंदू लागले. कोणाचे पोरं वान्यर करतील का असं? नाव ठेवूच नका वान्यरायला, इतक्या यटगळ जाती आपल्या आहेत. विठाला विठाला. पशुला नियम आहे, पशुला मर्यादा आहे, पशुला चौकट आहे. चौकट मोडली फक्त बुद्धिजीवी माणसानं, चौकट मोडली. अजूनही पशुनी मर्यादा सोडली नाही, जनावरांनी पशुपक्ष्यांनी मर्यादा नाही सोडल्या. मर्यादा सोडून वागली ती फक्त आपलीच माणसं, मानवी देहातलीच माणसं मर्यादा सोडतात. लक्षात घ्या राजो, आजही पशु कळपानं राहतात, आजही पशु कळपानं राहतात, आजही पक्षी थव्यानं राहतात. ह्या 3 बाय 5च्या काचामुळे शेजारचा माणूस कळना आपल्याला, इतका माणूस नालायक झाला. मोबाईल इचकीत बसला ना. आमच्या इथे एक जण आला आणि त्याला चहा ठेवला, तर त्यानं मोबाईल पाहता पाहता चहा बर्फा इतका गार झाला. म्हणलं चहा, म्हणलं लक्षात नाही, पुन्हा गरम करा. आणि नुसता मोबाईलवरचे संदेश पाहता पाहता. कोणाचं पोरग आहे? किती अवघड गोष्ट. हो, खिचडी टाकली बाईनं आम्हाला गडबडीत. तितक्यात तिच्या मैत्रिणीचा कॉल आला आणि तिनं सांगितलं, अगं तुला व्हॉट्सअपवर सगळं टाकलंय, मकर संक्रांतीला आपलं हळदी कुंकू एकत्रित आहे ना, ते काय काय घ्यायचं सगळं टाकलंय बरं का, तुला सगळं टाकलंय सगळं, आणि ते व्हॉट्सअपवर तू बघत राहा बरं. लगेच पाहिले, चांदीचे 3 बगवे, पितळाचे 3 बगवे, गुळाचे किलो किलोचे 35 ढेकळं, अर्धा अर्धा किलोचे 80 ढेकळं, पाव पाव किलोचे 150 ढेकळं, आणि शॅम्पूच्या पुड्या 400 एखाट्या घेतल्यामुळे रुपयाच्या 3. आमदाराची बायको आली की चांदीचं बगवं, गरीबात मध्यमाची आली की पितळाचं बगवं, जरा थोडी बऱ्याची जरा खालची बऱ्याची आली की किलोभर ढेकळू, थोडंसं खाली मध्यम आली की अर्धा किलोचं, जरा थोडी मध्यम आली की पावशेराचं, आणि गरीबाची बाई आली की शॅम्पूची पिढी. होंडी होशीन होंडी, हो, केस राहणार नाही तुझ्या डोक्याला 15 तारखेच्या दिवशी, 14 तारखेला वाटशीन शॅम्पूच्या पुढ्या गरीबाईला, होंडी होशीन होंडी, साबण लावायचं काम पडणार नाही, तशीच गोट्यान घाशी जाय मग तो. विढाला विढाला.
आणि ते तू तू बक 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 ते व्हॉट्सअपला सगळं टाकलंय. त्या व्हॉट्सअपवर पाहता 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 कुकरच्या 9 शिट्या झाल्या आणि ढकन काढ्या खिचडी नाही कोळशे निघली. कोणाची पोरगी? क्या बात आहे, काय हुशार माणसं. हे उजडूस तर चलू देतो मी, उजडूस तर काला येऊस तर, पण उद्याचा कीर्तनकार मला हानीन ना. विठाला विठाला. मारुतीरायानं सांगितलं आमची लेकरं अशी नाहीत, असं करणारही नाहीत, नेऊ द्या आम्हाला. घे बाबा तुला काय करायचं, ने तू कसे. मारुतीरायाने सांगितलं लहाने मालक मी चिडू नका तुम्ही, मी तुम्हाला म्हणलं ना, मी तुम्हाला त्रास, तुमचा त्रास कमी करण्यासाठी मी आणि ही सगळी फौज घेऊन आलो. तुमचा त्रास कमी करण्यासाठी ही तुमची फौज घेऊन आलो. लक्ष्मणजी म्हणले काय खरं या फौजीचं? नाही म्हणले, ती माणसाची लेकरं थोडीच येतं, हे खरे आहेत म्हणूनच आणलेत. इमानदारीनं सांगा, माणूस किती रुपयावर फुटतो उद्या मतदान आहे ना, आज जर केवढं बंडल आल्यावर तुम्हाला एकूण एकाची शपथ आहे, मै कोर घालू हो ना, मला 2 लेकरं बायको आई सगळं, त्याला कोण जगीन आहे का नाही? कौरक मै शक्ती तुम्हाला एकूण एकाची शपथ आहे. जर्मन किती रुपयावर फुटतो माणूस?